आत्ता देवा भाऊनं सांगितलं होतं का वीस टक्के बोनस देऊ म्हणून, जीएसटीचा परतावा देऊ म्हणून. जीएसटीचा परतावा दिला म्हणजे सहा हजार रुपये भाव सोयाबीनला. आता बोंबलाले तयार नाही. सातबारा कोरा कोरा करणारा देवेंद्र आता म्हणते दुष्काळ पडल्यावर देऊ. वा, तोंडात प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं, हातात मात्र सुरा ठेवायचा. आता काय म्हणतंय, दुष्काळ पडल्यावर देणार. म्हणजे त्यांना काय पाहिजे आहे का माझा शेतकरी असा रक्तबामळ झालेला पाहिजे, पाय घासून मरता मरता त्यांना पाहायचं आहे आणि मग तुम्हाला कर्जमाफी देणार आहे. ही अवस्था आहे. पैसा कमी आहे और राज्यावर फक्त अठरा टक्के आमच्यावर कर्ज आहे. अजून बाकीच्या राज्यात तीस चौतीस टक्क्यावर कर्ज काढलंय. होऊन जाऊ द्या एक लाख, आम्ही तुला खांद्यावर घेऊन फिरू, आम्हाला काही पार्टी गिर्टीचं पडलं नाही. पण दाखव ना हिंमत. प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि वचन मात्र पाळायचं नसेल तर खबरदार, आम्ही ढुंगणाखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही. काही झालं तरी बेहतर. आम्ही आग लावायलाच बाहेर येणार आहोत. आता मी सात आठ जिल्हे फिरतोय, सहाशे सभा घेतोय, सात दिवस उपोषण केलं, पाण्यावर राहिलोय, दीडशे किलोमीटर आम्ही पाहतोय पायी चाललोय. ही हक्काची लढाई आहे भाऊ आणि पैशाची लढाई आहे. ही जातीभेती धर्माची लढाई नाही आहे. तुमच्या असू द्या भगवे, निळे, हिरवे, पांढरे, काय म्हणते तिकडे पिवळे वगैरे, पण तो झेंडा निघतो ना, त्या झेंड्याचा कापड तयार होतो ना, तुम्हाला बाप शेतकरी पिकवतो, लक्षात असू द्या. तुमच्या झेंड्याचा कलर कुठला असू द्या, पण तो झेंडा जो वापरता तो माझ्या बापाचा आहे आणि तोच बाप अडचणीत असेल आणि निळे हिरवे भगवे दाखवून आमचेच मतांतर करत असेल, आमचीच ताकद विभागत असेल, तर तो दंडा आहे ना झेंड्याच्या खालचा, तो टाडकळ्यात मारता आला पाहिजे. पार्टीत कोणत्या राहा, जातीत कोणत्या राहा, पण आम्ही ठरवलं पाहिजे का मी शेतकरी आहे, मी शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. मित्र, या शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये सगळ्या जातीचे प्रश्न सुटते, सगळ्यांचं हित आहे. उद्या जर पंधरा वीस हजार रुपये आमच्या कापसाले भाव भेटला, अकरा हजार रुपये भावाची शिफारस केली, ते पण चुकीची आहे. जो काही हमी भाव काढला तो फार चुकीच्या पद्धतीनं काढलेला आहे. पण निमान अकरा हजार पण आम्हाला भेटत नाही. मोदीजीला विचारा, ते चहाची कॅन्टीन चालवत होते आणि त्या चहाच्या कॅन्टीन मध्ये पंधरा टक्के नफ्यानं विकायचे का चहा तुम्ही? अरे साधा आम्ही पाहतोय भजे विकणारा पंधरा मिनिटात भज्याची प्लेट तयार करतो आणि शंभर टक्के नफ्यानं विकतं. आम्ही आठ महिने मेहनत करतोय आणि आमचा नफा पंधरा टक्के. आमची आम्हाला लाज वाटते. मला तो मुंबईचा नेता म्हणायचा आहे, हे शेतकऱ्यासाठी काही लढू नको बच्चू, दुसऱ्यासाठी काहीतरी लढ. हे सगळं कामातून गेलेली गोष्ट आहे. अरे ज्यानं म्हणे शेतकरी शरद जोशींना पाडलं, काय कमी केलं होतं शरद जोशी साहेबांना?
तुमच्यासाठी विदेश नोकरी सोडून आले, रक्ताचं पाणी केलं, रात्री दिवस भांडलंय, तुमचं अर्थशास्त्र समजून सांगलं, सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या रे. रात्री दिवस आम्ही पाहतोय महाराष्ट्रात फिरत होता हा माणूस, दोन दोन तीन तीन लाखाचे मोर्चे काढत होता. घरावर दुर्लक्ष झालं, पत्नीनं आत्महत्या केली आणि त्या शरद जोशींना आम्ही शेतकऱ्यांना पाळलंय. ना मोर्चात येत ना मतात तुम्ही कामी येत, बातच जात आठवतं. ते जोशी होते म्हणून पडले, पण शेतकऱ्यासाठी लढले म्हणून का निवडून नाही आणलं रे आम्ही? आम्ही काही चिंतन मंथन करणार का नाही? निवडणूक आली म्हणजे जात आठवतं, निवडणूक आली म्हणजे धर्म आठवतं, बटेंगे तो कटेंगे. मग तुमच्या सत्तेमध्ये मेला कोण? हिंदू शेतकरीच मेला ना, काय मुसलमान मेला का? एक आत्महत्या मुसलमानाची नाही आहे. तुम्ही तलवारी चालवल्या माझ्या शेतकऱ्यावर, माझ्या हिंदू शेतकऱ्याला मोदीजी तुम्ही मारलाय, तुम्ही खून केलाय. आम्ही तर स्वस्त, आम्ही आम्ही पाहतोय, आम्ही मंदबुद्धी आहे म्हणून ठीक आहे, आम्हाला राग येत नाही म्हणून ठीक आहे, नाहीतर नेपाळवाले वेळ लागला नसता. अरे इतका फरक. त्या दोन हजार दहा मध्ये आमच्या आमदाराचा पगार सत्तर हजार रुपये होता, दोन हजार तेवीस मध्ये आमदाराचा पगार दोन लाख चौदा हजार झाला. इतका फरकानं वाढतोय. पहिला आयोग आला, दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला, पाचवा आला, सातवा आला, आणि आता आठवा येतं. द्या तुम्ही तिकडे पैसे, पण आमचा स्वामीनाथन आयोग मंजूर कधी करताय? त्यासाठी कोण भांडणार आहे, कोण मशाली उड- पेटवणार आहे? ही वेदनेची सभा आहे, वेदना ह्या दुःख आहे आमचे. आम्हाला काय हौस नाही झालं. केळीचे भाव केरळमध्ये मी पाहिले, आत्ता लिहून आणले मार्केटमध्ये, केरळमध्ये भाव आहे भाऊ तीन हजार रुपये, तीन हजार नऊशे रुपये. युपी मध्ये दोन हजार रुपये भाव आहे, आंध्रामध्ये दोन हजार आठशे आहे आणि कर्नाटकमध्ये दोन हजार आहे आणि महाराष्ट्रात पाचशे, तीनशे पाचशे विकावं लागतं. आणि अनुदान तुम्ही बिहारमधलं पन्नास हजार देतोय, तामिळनाडू दहा हजार देतं, आंध्रा हजार चाळीस हजार देतं पर एकरी. आम्ही एमआरएस मध्ये घेतलंय, पण त्याच्यातही लागण तेवढ्या अटी टाकून ठेवल्या. ही लढाई पैशाची आहे. ज्याप्रमाणे आम्ही अपंगाला पैसे मिळवून दिले, मी अपंगाचं संघटन बांधलं, एक हजार रुपये सहाशे रुपये भाव होता, हजार केला, पंधराशे केला, लढत राहिलो आम्ही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढावं लागतं या देशामध्ये. याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आहे. हाय कोणासाठी सरकार मग? सगळ्या उद्योगपत्यांसाठी. अठरा लाख करोड दोन हजार तेरा ते तेवीस पर्यंत दोनशे उद्योगपत्यांचे माफ केले. अठरा लाख करोड फक्त दोनशे लोक उद्योगपत्यांचे.
आणि आमच्यासाठी पैसे नाही आहे. शक्तीपीठ पंच्याऐंशी हजार कोटीचा झाला. तो गृहनिर्माणासाठी शहरातली योजना तुमची पंच्याण्णव हजार कोटीची आहे. सात लाख कोटीचं बजेट आमचं राज्याचं आणि शेतकऱ्यासाठी ठेवले फक्त नऊ हजार कोटी. तामिळनाडूचं बजेट आहे तीन लाख कोटीचं आणि तिथल्या सरकारनं शेतकऱ्यासाठी ठेवले पंचेचाळीस हजार कोटी. यहाँ का बजेट भी बड़ा है लेकिन रक्कम बहुत कम है. हे सगळं आम्हाला बदलावं लागणार मित्र, यासाठी लढणं आवश्यक आहे. आणि मी तुम्हाला सांगतोय, येत्या या दिवसामध्ये अठ्ठावीस तारखेचं आपलं आंदोलन नागपूरला आहे. मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात मुख्यमंत्र्याला घेरायचं आहे नागपूरला. तुमची येण्याची तयारी आहे? कर्जमाफीसाठी, कर्जमुक्तीसाठी, हमी भावासाठी. आणि आम्ही त्यांना पर्याय दिला, जर तुम्ही हमी भाव देऊ शकत नसाल तर पेरणी ते कापणीपर्यंत जेवढे कामं मजुरीचे आहे ते एमआरजीएस मधून कव्हर करा. वरतून पाऊस जरी आला, नुकसान जरी झालं तरी आमचं कव्हर होईल. सत्तर टक्के पैसे आमचे वाचन. आम्हाला माहित आहे तुम्ही हमीभाव देऊ शकत नाही, कारण तुमच्या बोकांडी जागतिक डब्ल्यूटीओ बसला आहे. तुमची ताकद नाही. एका फोनवर तुम्ही कापूस आणला मोदीजी. छप्पन इंच वाले थे ना आप, और ट्रम्प ने एक फोन किया तो झुक गए आप. ही मानसिकता आहे. आणि म्हणून आम्हाला या सगळ्यासाठी एकत्र बसून ते गिरीश महाजन गेले आणि एका तालुक्यातून फिरून आले. काय पिकनिक करायला गेलता का? तसं तर लय जोर येतं, बिबट्याला का बंदूक काढू का काय काढू. आता तुझ्या सरकारनं आमचे पैसे घेतले नाही, वाघापेक्षा जास्त नुकसान काढलं. मारणं मग काढणं बंदूक आता. अरे बिबट्याच्यासाठी बंदूक काढतोय आणि लाखो रुपयाचा चुना तुझं सरकार लावतोय. जाते कुठं? बारा हजार रुपये कापसाले भाव मागितले होते दोन हजार तेरा मध्ये. आम्ही सांगितलं जागतिकीकरण करू आम्ही केळीचं, सगळ्या जगात केळी पाठवू. मित्रो, धान, केळी, फळं देशातल्या जगातल्या सगळ्या देशाला आम्ही पुरू शकतोय. फक्त निर्यातीला थोडी सबसिडी दिली तर. ते पण करत नाही. तुमची केळी मी सांगतोय तीन हजाराच्या खाली येत नाही. फक्त विदेशात पाठवायची व्यवस्था निर्माण करावं लागतं. मानसिकता नाही आहे. मानसिकता का नाही? तुम्ही कधी विचारलं का रे निवडणुका आल्यावर? निवडणुका जेव्हा आता तुम्ही कधी प्रश्न केले का मी माझं मत केळीले भाव भेटल्याशिवाय देणार नाही? आहे तुमच्यात ताकद? एक नाही बोलत. पन्नास साठ लाखाचा हॉल बांधला समाजाले, समाज खुश, तुम्ही खुश, मारा मत. आम्ही शेतीचे प्रश्न घेऊन बोलता आलं पाहिजे, शेतीचे प्रश्न घेऊन लढता आलो पाहिजे. रक्त ओकून ओकून आम्ही लोकांना सांगतो पण ऐकत नाही, कारण जात महत्वाची आहे. एक पोट्ट मला यवतमाळचं भेटलं, म्हटलं येशील का रे तू मोर्चाले? त्यानं फोनवर केलं मला आणि मोर्चात आलो असतो पण माली मामी भाजपची आहे. म्हटलं घे टोले मग मरत या मायचा.
ही अवलाद आहे आमची साली. पार्टीशिवाय जगता झालं नाही आम्हाला. लाचार झालो रे आम्ही, लाचार झालोय. कधी कधी तर तुमची भीती वाटते का तुमच्या संवादात येऊ येऊ आम्ही थंड नाही व्हाव. एवढे थंड असते का रे कोणी? एवढे थंड असतं? ते वाननेर आले थोडस माकडाला असं असं करत ते खाक करत असं, तुम्ही खूप किना शेपूट टाकून पैता वाटू द्या. तुम्हालाच बोलतोय, जे नाही आले तर ते तुमचे आता काय बोलावं त्याचं, जे आले नाही ते तर बस. हे सगळं आम्हाला सोडा लागेल मित्र. बच्चू कडू महत्वाचा नाही, उमेश पाटील महत्वाचा नाही, हे स्टेजवरचे लोक महत्वाचे नाही, तुम्ही महत्वाचे आहे.